मुंबईमध्ये जोरदार पावसाला सुरुवात झाली आहे. सलग दुसऱ्या दिवशी पाऊस झालेला आहे. मुंबईमध्ये सलग दुसऱ्या दिवशी जोरदार पावसाला सुरुवात. मुंबईमध्ये जोरदार पाऊस होत आहे. सलग दुसऱ्या दिवशी मुंबईमध्ये जोरदार पाऊस. सलग दुसऱ्या दिवशी मुंबईमध्ये जोरदार पावसाला सुरुवात झाली आहे. त्यामुळे मुंबईकरांची एकच तारांबळ उडाली. मुंबईतली दृश्य आपण बघतोय. काही ठिकाणी पाणी भरल्याची दृश्य आहेत. मुंबईमध्ये जोरदार पावसाला सुरुवात. अनेक ठिकाणी पाणी साचल्याचंही बघायला मिळालंय. सलग दुसऱ्या दिवशी मुंबईमध्ये जोरदार पाऊस झालाय.